मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News 14 मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. सातपूरला अतिक्रमण विरोधी मोहिमेमुळे भाजी विक्रेत्यांची दाणादाण, एक ट्रक भाजीपाला जप्त. नाशिक महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने आज बुधवारी सायंकाळी 6 वाजता अचानक सातपूर येथील छत्रपती शिवाजी मंडईमध्ये भाजी विक्रेत्यांवर कारवाई केली. या पथकाने भाजी विक्रेत्यांचा भाजीपाला, प्लॅस्टिकचे कॅरेट्स असा एक ट्रक माल जप्त केला.
अरे पाठी घेऊ द्या ना भाऊ.
चला.
तोंडात मग पाठी घेतात ना मी.
अचानक सुरू झालेल्या या कारवाईमुळे भाजी विक्रेत्यांची धावपळ उडाली. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार, कार्यालय प्रमुख अण्णा कडोली यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे. Sanmaan News 14 Satpur, Nashik.